अ, रामकृष्ण हरी मित्रांनो. बनवण्याचं कारण म्हणजे काल मी Walmik Karad च्या एन्काउंटरबद्दल अ, खूप काही चॅनलला मुलाखत दिली आणि माझं मत मांडलं. अ, त्यानंतर काल चौदा एप्रिलच्या दिवशी माझ्यावरती गुन्हा दाखल झाला मित्रांनो, <coughs> ॲट्रॉसिटी ॲक्ट. तर अ, जे कोणी फिर्यादी आहेत, गजानन कांडकर काहीतरी फिर्यादी आहेत शिवाजीनगर अ, बीडचेच, तर अ, त्यांची पहिल्यांदा तर माफी मागतो. त्यांच्या भावना दुखावल्या असतील त्यांच्या समाजाच्या, तर मी ते बोलण्याच्या ओघात बोललो असेल, अं, ते अजून बघितलं नाही मी व्हिडिओ कुठं बोललो ते, आणि जाणीवपूर्वक किंवा उद्देशपूर्वक मी अं, बोललो नाही मित्रांनो. आणि काल मी इंटरव्ह्यू देताना खूप चॅनलला सांगितलं की काय म्हणतात त्याला, ता ताकाला जाऊन गाडगं लपवण्याचा प्रयत्न केला, परंतु मित्रांनो एन्काउंटर कुणी करण्याचा प्रयत्न केला आणि कुणी केला स्पष्टच सांगतो. आज असाही गुन्हा दाखल झालाय, ते धनंजय मुंडेच. धनंजय मुंडेंनाच नको होते Walmik Karad, कारण त्यांची काही अंडी पिल्ली ते बाहेर काढणार होते आणि त्यांचा संबंध आला असता तीनशे दोन मध्ये आणि आज ते आरोपी झाले असते किंवा अं, होणारही नाहीत कदाचित. अं, त्यांना खूप सपोर्ट आहे आपले महाराष्ट्राचे अं, गृहमंत्री आणि सी एम फडणवीस साहेबांचा सपोर्ट आहे, ते होणारही नाही, त्यांना आरोपी केलेही नाही जाणार, अं, तेवढे ते पुरावे दाबले गेलेले आहेत. तर मित्रांनो, अं, कालच्या व्हिडिओ नंतर अं, हा माझा व्हिडिओ आहे आणि आता मी.